N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आश्रावा येथे भीषण अपघात, ट्रॉलर चालकाच्या विद्युत तारेला लागून मृत्यू. खड्ड्यांनी भरलेल्या जुना खेतिया रस्त्याची दुरुस्तीसाठी नागरिकांचे निवेदन. वक्फ संशोधन विधेयकाविरोधात राष्ट्रपतींना निवेदन. shahada dondaicha रस्त्यावर मध्यरात्री अपघात, सतरा वर्षीय युवक ठार. धुळे पोलिसांचे मोठे यश, मोबाईल नंबर सीसीटीव्ही तपासून खिडकी गँगला अटक. आता सविस्तर बातम्या. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील आश्रावा गावात एक दुर्दैवी घटना घडली. पंजाबहून येणाऱ्या ट्रॉलाच्या मागचा भाग गणपती मंदिराजवळील विद्युत तारेला लागल्याने ट्रॉलाला जोरदार विजेचा शॉक बसला. या भीषण अपघातात ट्रॉलाचा चालक केबिनमध्ये अडकून जागीच होरपळून मृत्युमुखी पडला. घटनेनंतर ट्रॉलाच्या कॅबिनला आग लागली. वीज वितरण विभाग व पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वीज पुरवठा बंद केला. मात्र तोपर्यंत चालकाचा मृत्यू झाला होता. मृत चालक हा पंजाबमधील असल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून मंदिराजवळ असलेल्या धोकादायक विद्युत तारांची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, N D T news. Shahada शहरातील जुन्या खेतिया रोड, मिशन हायस्कूल ते लोणखेडा हा रस्ता अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला असून रस्त्यावरून चालणेही धोकादायक बनले आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत संबंधित विभागाला लेखी निवेदन दिले. या रस्त्याची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून दयनीय असून पावसाळा सुरू होण्यापूर्वीच मोठमोठे खड्डे, चिखल आणि पाण्यामुळे रस्ता पार करणे अवघड झाले आहे. जुना रस्ता खरडून पूर्णपणे नवीन डांबरी रस्ता तयार करण्यात यावा अशी ठाम मागणी नागरिकांनी केली आहे.
आज आम्ही shahada शहरातील सर्व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो की shahada शहरातील जुना खेतिया रोड, जो कधी काळी खेतिया रोड या नावाने ओळखला जायचा, अति चांगल्या परिस्थितीत असलेला तो रोड आज त्या रोडची अक्षरशः चाळण झालेली आहे. त्या रस्त्याला गेल्या वर्षी पावसाळ्यापूर्वी डामरखेडा येथे रोडाचे पुलाचे काम चालू असताना तिथून पिंगाणा व्हाया जी अवजड वाहनांची वाहतूक डायव्हर्ट करण्यात आली होती, त्या वाहतुकीमुळे हा चांगल्या स्थितीत असलेला जो रस्ता होता अक्षरशः त्याची धूळधाण झालेली आहे. मोठमोठे खड्डे तिथे पडलेले असल्याने गेल्या वर्षी जुलै महिन्यात आम्ही एक आंदोलन उभं करून एक निवेदन सादर केलं होतं, थोडं प्रसारमाध्यमांचं यूज करून. तर पी डब्ल्यू टी सार्वजनिक विधा विभाग मार्ग ने ते आमच्या प्रश्नांची दखल घेऊन तिथं तात्पुरतं मुरून टाकून एक रडल्याचे अश्रू पुसण्याचं कार्य केलं होतं. त्या रस्त्याला मिशन हायस्कूल ते लोणखेडापर्यंत त्या रस्त्यावर कमीत कमी पाच ते सहा एक कॉलेज आहे, लोणखेडा कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, सातपुडा सहकारी साखर कारखाना आहे, तसेच आयडियल स्कूल आहे, छोट्या मोठ्या शाले शाळा आहेत आणि कायम तिथून स्कूलच्या विद्यार्थ्यांना तिथून स्कूल बसेस ये जा करतात. त्याचबरोबर जेव्हा कारखाना सुरू होतो तर तिथून ट्रॉल्या, ट्रक्स वगैरे ऊसाने भरलेले ट्रक्स जात असतात. कित्येक वेळा तिथं अपघात पण घडलेले आहेत. एकदा तर मुलांची म्हणजे विद्यार्थ्यांची जी स्कूल बस आहे ती पण तिथं पलटी झाली होती, पण प्रशासनाचं कोणाचं लक्ष तिथं तिथंच नाही आहे. म्हणून आम्ही आज सर्व नागरिक महोदय कलेक्टर ऑफिसला येऊन आमच्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत की तो जो जुना खेतिया रोड आहे, कधी काळी चांगला असलेला तो रोड आज अक्षरशः म्हणजे खचलेला आहे, चाळण झालेली आहे. त्या रस्त्याची पावसाळ्यापूर्व एक दुरुस्ती करून तिथं एक सिंगल लेअर तरी टाकून द्यावा आणि आमच्या मागण्यांना कुठंतरी एक न्याय देण्यात यावा, एक अशी आमची मागणी आहे.
Bureau report, N D T news. केंद्र सरकारने संसद व राज्यसभेत मंजूर केलेल्या वक्फ संशोधन विधेयकाच्या विरोधात nandurbar जिल्ह्यात All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीने महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याद्वारे निवेदन सादर करण्यात आले. हा विधेयक काळा कायदा असल्याचा आरोप करत संबंधित कायदा मागे घेण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जमियती उलमा हिंदचे मौलाना जकरिया, पत्रकार आरिफ शाह, मुफ्ती शाहरुख कासमी, एम I एमचे सय्यद रफत हुसैन, माजी नगरसेवक आरिफ शेख, वसीम तेली, अदनान शेख, मकसूद खाटीक, साजिद मंसूरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
क्योंकि ये कानून लाकर जिसका नाम हुकूमत ने उम्मीद रखा है, ये उम्मीद नहीं बल्कि हम सबको नाउम्मीद करने वाला है, क्योंकि ये संविधान की आर्टिकल चौदह, पच्चीस, छब्बीस और उनतीस की जो है वायलेट करता है, उसको तोड़ता है, जो हमारी मजहबी आज़ादी है उसको छीनने का काम करता है. लिहाजा इस निवेदन के ज़रिए हमने हुकूमत से ये मांगनी की है, राष्ट्रपति जी से ये मांगनी की है कि जो कानून के अंदर तरमीमात की गई है उसको फ़ौरन जो है रद्द किया जाए.
गवर्नमेंट ऑफ इंडिया ने संसद में, राज्यसभा में वक्फ एक्ट, वक्फ तरमीमी बिल जो है पास करके उसको एक एक्ट की शक्ल दे दी दो हज़ार पच्चीस की नाम से, और उसको माननीय राष्ट्रपति जी ने मान्यता भी दी सिग्नेचर के साथ में। लेकिन कोई भी कानून अगर संसद में बनता है तो उनको बनाने का तो अधिकार है, लेकिन कॉन्स्टिट्यूशन का वायलेशन करने का अधिकार बिल्कुल भी नहीं है। कॉन्स्टिट्यूशन की कई एक्ट्स है जिनका वायलेशन करने के बाद ये बिल बनाया गया है कि कई मज़ाहिब के लोग इस मुल्क में रहते हैं, हर किसी को अपने अपने मज़हब के एतबार से अपनी अपनी संस्थाओं को चलाने का अधिकार है, जिसमें किसी दूसरे मज़हब का इंसान मुदाखलत नहीं कर सकता। लेकिन ये जो एक्ट बनाया गया है, कहा तो ये जा रहा है कि मुसलमानों को और सक्षम और पावरफुल बनाने के लिए ये एक्ट बनाया गया, लेकिन इससे ज़्यादा कमज़ोर करने वाला एक्ट कहीं पर नज़र नहीं आता। पहले इस एक्ट के अंदर उसके अंदर करप्शन करने वालों को, वक्फ की प्रॉपर्टीज़ के अंदर करप्शन करने वालों को तीन साल की सज़ा थी, इसको घटा के इन लोगों ने छः महीने की कर दी। इसी पर से इनकी नीयत समझ में आती है कि क्या किया गया है इसके अंदर।
या निवेदनाच्या माध्यमातून संबंधित विधेयक धार्मिक आणि सांस्कृतिक हक्कांवर गदा आणणारा असून तो तातडीने मागे घ्यावा अशी मागणी करण्यात आली. Bureau report, N D T news. Shahada Dondaicha रस्त्यावर परवा मध्यरात्री कल्याणी डेअरीजवळ ट्रॅक्टर व मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत गणेश तुकाराम पावरा याचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. लोखंडी सडे घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला इंडिकेटर नसल्याने ही धडक झाली अशी प्राथमिक माहिती आहे. सध्या रात्रीच्या वेळेस बांधकाम साहित्य वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असून अशा अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणे आवश्यक झाले आहे. Bureau report, N D T news. Dhule शहरात महिंद्रे व देवपूर भागात पाच महिन्यांपूर्वी झालेल्या घरफोड्यांचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेने मोठे यश मिळवले. तब्बल सहाशे मोबाईल नंबर, शंभर सीसीटीव्ही फुटेज आणि वीस टोलनाक्यांची माहिती तपासून बीड जिल्ह्यातील कुख्यात खिडकी गँगला अटक करण्यात आली. या टोळीने पाच डिसेंबर रोजी सुमारे बारा लाखांच्या चोरीचा गुन्हा केला होता. पोलिसांनी पंधरा लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल आणि चारचाकी वाहन जप्त केले आहे. अटक केलेले सर्व आरोपी बीड जिल्ह्यातील असून त्यांच्या विरोधात बीड व नगर जिल्ह्यात गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, N D T news.